नमस्कार, मी मयुरी वर्मा, विकास समाचारमध्ये आपलं स्वागत. विकास समाचारचे मुख्य संपादक आरिफ पटेल यांनी श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांच्याशी श्रमजीवी संघटनेबद्दल केलेली बातचीत पाहूयात.
श्रमजीवी संघटनेचे संस्थापक आपल्याबरोबर आहेत विवेक भाऊजी पंडित आणि ह्या विधायक इथे त्यांचं कार्यालय आहे. विधायक कार्य प पालघर जिल्हा, ठाणा जिल्हा, रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचा सुरू असतो आणि कार्यकर्ते कसे घडवले जातात, कार्यकर्त्यांचे शिबिर घेऊन त्यांना प्रत्येक डिपार्टमेंटची, प्रत्येक विभागाची माहिती देण्यात येते ते आणि त्यानंतर त्यांची परीक्षाही घेतली जाते इथे. त्याबद्दल आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, ही संकल्पना जी आहे तुमची, म्हणजे कार्यकर्ते घडवायची आणि त्यांना प्रशिक्षण देऊन जी माहिती माहिती दिली जाते त्याबद्दल आपण का काय बोलू?
श्रमजीवी संघटना सुरू झाली एकोणीसशे ब्याऐंशी साली. त्यावेळेला संघटना करताना मलाही कल्पना नव्हती की संघटनेसमोर कोणती आव्हानं असतात, संघटना कशी करायची, लोकांना एकत्र कसं करायचं, लोकांना एकत्र बांधून कसं ठेवायचं, लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे. कायद्याची देखील माहिती नव्हती. मुंबईतून येऊन आम्ही या ठिकाणी काहीतरी करावं म्हणून सुरुवात केली होती. परंतु त्या दरम्यान लक्षात आलं की जर लोकांचे जे महत्त्वाचे मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवायचे असतील तर एक तर त्याची माहिती असणं आवश्यक आहे, कायद्याची माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर संघटकाच्या अंगी कोणते कौशल्य असतात ती आम्ही शिकत गेलो. ही लोकांना त्यांच्या कामातून, कृतीतून ती कौशल्य विकसित केली पाहिजेत, त्याची माहिती त्यांना दिली पाहिजे. त्याचबरोबर हे लक्षात आलं की भारताचा भूगोल असेल, भारताचा इतिहास असेल, जगाचा इतिहास असेल, याची माहिती देखील कार्यकर्त्याला असली पाहिजे. आजकाल काय झालं आहे की फ्लेक्स ज्याच्याकडे जो फ्लेक्स बनवतो तो नेता बनतो, मग त्याला माहिती आहे की नाही. अधिकाऱ्यांकडे जाऊन आरडाओरडा करणं म्हणजे काम समजलं जातं. त्याला माहिती आहे का? अधिकारी हे आपल्याकडे प्रशिक्षित असतात. आपल्याकडे आपण लोकशाही स्वीकारलेली आहे. संघटनेमध्ये देखील सुरुवातीच्या काळात अगदीच निरक्षर लोक होते. आज देखील या परीक्षेत आपण पाहिलं असेल तर आठ दहा लोक आहेत की ज्यांना लिहिता वाचता येत नाही, परंतु ते शिबिरात होते, ते परीक्षा देत आहेत आणि त्यांना मदत करायला शाळेतल्या मुली आठवी नववीच्या ज्या आहेत त्या त्यांना मदत करत आहेत. म्हणजे तुम्ही शिकलेले असा किंवा शिकलेले नसा, परंतु तुम्हाला काही कौशल्य आली पाहिजेत, काही माहिती असली पाहिजे की ज्याच्या आधारावर तुम्ही बोलू शकाल.
ग्रामसेवकापासून तलाठ्यापासून ते मुख्य सचिवापर्यंत सर्वांना शिक्षण कंपल्सरी आहे. त्यांची परीक्षा घेतली जाते. मग राज्य सेवा आयोग असेल, केंद्र सेवा आयोग असेल, यामध्ये परीक्षा देऊन त्यांना सर्व्हिसमध्ये यावं लागतं. हा लोकशाहीचा एक भाग आहे की जी नोकरशाही आहे, आणि लोकशाहीचा दुसरा भाग आहे लोकशाही आहे. मग आमचे जे सरपंच असतील, आमचे पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, यांना काही प्रशिक्षणाची आवश्यकता आहे का नाही? की ज्या त्यांच्याकडून तुम्हाला काम करून घ्यायचं आहे ते प्रशिक्षित आहेत आणि तुमच्याकडे कोणत्याच पद्धतीचं प्रशिक्षण नाही. अशा वेळेला नोकरशाहीत आपल्या अज्ञानाचा, आपल्या माहिती नसण्याचा हा फायदा घेतं आणि त्यामुळे ते सांगतील त्या पद्धतीने आपले लोकप्रतिनिधी वागतात. त्यामुळे प्रत्यक्षामध्ये लोकप्रतिनिधींना देखील शिक्षण आवश्यक आहे. आम्ही संघटकाचं शिक्षण हा महत्त्वाचा धागा धरला. गेली पस्तीस छत्तीस वर्ष संघटना जी काही वाढते आहे आणि टिकून आहे, त्याचं मूळ कारण असं आहे की आम्ही संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या प्रशिक्षणावर भर दिला की तुम्हाला माहिती असली पाहिजे, कायद्याची माहिती असली पाहिजे, देशाच्या इतिहासाची माहिती असली पाहिजे. कोणी येऊन काहीही सांगेल तर मी विश्वास ठेवणार नाही. गांधीजींचं काम काय हे मला माहिती असलं पाहिजे, गांधीजींचे विचार काय होते ते माहिती असले पाहिजे, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे विचार काय होते, भगतसिंगाचे विचार काय होते, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार काय होते, याची माहिती मला असली पाहिजे. सर्व विचारांना <clears throat> आम्ही समजून घेतलं पाहिजे. आम्ही कोणता विचार मानायचा कोणता नाही मानायचा हा आमचा प्रश्न आहे, परंतु प्रत्येकाचे विचार समजून घेणं, विज्ञान आज आवश्यक गोष्ट आहे की विज्ञानाने इतकी प्रगती केली, परंतु आम्ही कॉम्प्युटरची पूजा करायला लागलो. तेव्हा विज्ञान काय आहे, भूगोल काय आहे, पृथ्वीची निर्मिती कशी झाली, तारे किती आहेत, ग्रह किती आहेत, यांचा परस्परांशी संबंध काय, दिवस कसा होतो, रात्र कशी होते, कोणता ग्रह कधी दिसतो, त्याचं महत्त्व काय. म्हणजे आम्ही ग्रह आणि नक्षत्र याच हे आम्ही पंचांगामध्ये बघून त्या पत्रिका पत्रिका बघतो, परंतु विज्ञानाचं काय आहे म्हणून आम्ही त्यांना नेहरू विज्ञान केंद्र आणि नेहरू तारांगण याची एक दिवसाची सहल त्यांची घडवून आणतो की ज्यात तपशीलवार चर्चा ते विज्ञानाच्याबद्दल करतात, इतिहासाबद्दल करतात की दुसरं महायुद्ध का झालं, त्यानंतर मानवी हक्क कसे आले, मग दुसऱ्या महायुद्धामध्ये कोणता नरसंहार झाला, याची माहिती जर त्यांना असेल, आणीबाणीच्याबद्दलची माहिती त्यांना देतो की त्या देशाचे राज्यघटना असताना सर्व मूलभूत अधिकार तुमचे संकुचित झाले आणि हा देश पुन्हा बंदिवासात गेला, तेव्हा अश अशी पुन्हा परिस्थिती होऊ नये म्हणून आणीबाणीचा इतिहास काय आहे, आणीबाणी नंतरची परिस्थिती काय, आणीबाणीच्या नंतर आधीची परिस्थिती काय, मूलभूत अधिकार कोणते संविधानाने आपल्याला दिलेले आहेत, कायद्यामध्ये मग सातबारा असेल, पेसा कायदा असेल, म्हणजे जमिनीचे कायदे असेल, कुळ कायदा असेल, वन हक्क जमिनीचा कायदा असेल, याबाबतच्या कायद्याची प्राथमिक माहिती ही सर्व या शिबिरार्थींना दिली जाते. आणि त्यानंतर सुरुवातीलाच त्यांना सांगितलं जातं की आपली परीक्षा होणार आहे, त्यामुळे तुम्ही शिकलेले असा किंवा शिकलेले नसा, तुम्ही पन्नास कार्यकर्ते पन्नास सभासद केलेले आहेत म्हणून आता जे परीक्षा देत आहेत हे सर्व सक्रिय कार्यकर्ते आहेत. असे साडेसातशे सक्रिय कार्यकर्ते आहेत. आता चाळीस एक जणांची परीक्षा आता चालू आहे, याच्या आधी अडीचशे जणांची परीक्षा गेल्या आठवड्यामध्ये झाली. तेव्हा साडेसातशे कार्यकर्त्यांच्या प्रशिक्षण हे आम्हाला घ्यायचं आहे. आणि आमची अपेक्षा अशी आहे की हे प्रशिक्षित होऊन जेव्हा बाहेर पडतील तेव्हा ते कोणाकडे आशेने बघणार नाहीत, त्यांचे प्रश्न सोडवायला ते स्वतः तयार होतील आणि त्यातून लोकांचेही प्रश्न सुटतील, त्यातून यांना बळ येईल, यांचं नेतृत्व जे आहे ते सकस नेतृत्व, कसदार नेतृत्व तयार होईल, ही यामागची भावना आहे. आणि म्हणून आम्ही असं मानतो की हे श्रमजीवीचं विद्यापीठ आहे की ज्या विद्यापीठामध्ये तुम्हाला शैक्षणिक शिक्षणाची पदवी घेणं आवश्यक नाही, परंतु संघटकाची पदवी घेणं मात्र तुम्हाला आवश्यक आहे. म्हणून यांची परीक्षा झाल्यानंतर ज्यांनी शिकवलं त्यांची परीक्षा ही ही आता परीक्षा हे देत असले तरी या विषयात ज्यांना कळणार नाही तो विषय त्यांना पुन्हा समजावून सांगितला जाईल, कारण त्यामध्ये ते किती मार्क मिळवतात हे महत्त्वाचं नाही, त्यांना काय समजलं आहे आणि जी गोष्ट समजली नाही ती समजावून सांगणं हा आमचा हेतू आहे त्याच्यामागे. म्हणून ही श्रमजीवी विद्यापीठाचं हे एक केंद्र आहे असं आम्ही मानतो आणि अशाच पद्धतीचं प्रशिक्षण हे प्रत्येक राजकीय पक्षानं घेणं आवश्यक आहे आपापल्या कार्यकर्त्यांसाठी. तसं जर घेतलं तर लोकशाहीचा पोत सुका सुधारायला मदत होईल, लोकशाहीचा दर्जा सुधारायला मदत होईल, आपल्या देशाची गती ही चांगल्या दिशेनं जाऊ शकेल. नाहीतर कुणालाच काही माहीत नाही म्हणून कोणीतरी सांगतंय ते खरं असं मानणं आणि केवळ दादागिरी करून प्रश्न सोडवणं हे होणार नाही. म्हणून संघर्षाचे डावपेच कसे आहेत, आंदोलनं कशी करायची, अहिंसक आंदोलनं कशी करायची याबाबतचं ज्ञान देखील, याबाबतची माहिती देखील या शिबिरामध्ये दिली जाते.
आतापर्यंत आपल्या ह्या पालघर जिल्ह्याचे जे सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि परीक्षा देण्यासाठी इथे आलेले आहेत, एकूण किती असेल आपले?
आत्ता आज चाळीस कार्यकर्ते आज परीक्षा देत आहेत, ज्यांचं तिसरं शिबिर झालं. हे तिसऱ्या शिबिरामध्ये जे मागच्या शिबिरात गळलेले कार्यकर्ते होते त्यांचं हे आहे, नाहीतर मूळचं अडीचशे लोकांचं शिबिर हे गेल्या शनिवारीच या ठिकाणी, गेल्या सोमवारी या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे तीनशे कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण आता पूर्ण झालेलं आहे. अजून साडेचारशे कार्यकर्त्यांचं या वर्षाच्या, ज्यांनी पन्नास सभासद केले तो सक्रिय कार्यकर्ता, अशी आमची कल्पना आहे. आणि त्या प्रत्येक सक्रिय कार्यकर्ता म्हणजे साडेसातशे सक्रिय कार्यकर्ते आमच्या संघटनेत तयार झाले तर ते सभासदांचे प्रश्न सहज सोडवू शकतील.
अ, सर, दुसरा प्रश्न असा आहे की आज तुमचं जे इथे जे कार्य चालू आहे, तुम्ही म्हणजे क- कसे कार्यकर्ते घडवतात, त्यांना प्रत्येक ज्ञान दिलं जातं, पण इतर संघटनावाले नुसतं झेंडे घेऊन फिरतात, त्यांना कसलाही ज्ञान नसतं, त्याबद्दल काय आपण
इतर संघटनांबद्दल आपण काय सांगणार? आपण मी ज्या संघटनेत आहे
तुमचा तुमचा हे घेतला पाहिजे त्यांनी असं.
ते कदाचित ते प्रशिक्षित असतील, त्यामुळे त्यांना प्रशिक्षणाची गरज वाटत नसेल. आम्हाला प्रशिक्षणाची गरज वाटते. मला अजूनही वाटतं की मला अजून शिकलं पाहिजे. जरी मला माहिती असेल तरी मला अजून माहिती घेतली पाहिजे. ज्यांच्याकडे भरपूर माहिती आहे असं त्यांना वाटतं त्यांच्याबद्दल आपण काय बोलणार?
तर हे होते आमचे विवेकभाऊ पंडितजी. अ, ह्या ठिकाणी जे शिबिर जे घेतलेलं गेलेलं आहे, म्हणजे कार्यकर्ते इथे घडवले जातात. कार्यान कार्यकर्त्यांना कायद्याची भाषा, कायद्याची माहिती त्यांना, म्हणजे ते पोलीस स्टेशन असो, महसूल विभाग असो किंवा भौगोलिक गोष्टी असो, हे सर्व इथे त्यांना दिले जातं की समोरच्या अधिकाऱ्याकडे जेव्हा बसतील ते तर त्यांना उत्तरही दे देता आला पाहिजे, अधिकाऱ्यांना प्रश्नही विचारता आला पाहिजे. तर अशा पद्धतीने श्रमजीवी संघटनेनी इथे कार्यभार सुरू केलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ते प्रत्येक कार्यकर्त्याला शिकवतात, शिक्षण देतात. म्हणजे ही श्रमजीवी संघटनेची एक शाळा आहे या ठिकाणी आणि ते शाळेमध्ये अनेक कार्यकर्ते शिक्षण घेऊन म- उत्तीर्ण होतात आणि पुन्हा पुन्हा त्यांना जर येत नसेल तरी ते पुन्हा त्यांना शिबिर घेऊन शिकवण्याचा प्रयत्न करतात. आज आमच्याबरोबर त्यांनी बातचीत केली Vikas samacharमध्ये, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.